त्याने वरती टाकलं ना ते.
हा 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 भारी आहे, मीठ आहे.
मनीष.
किया तूने क्या इशारा. निसर्ग खूप छान आहे, झाडं आहेत, अं, कलमाची जास्त झाडं आहेत इकडे, काजू आहे, कलम आहे, आणि छोटी छोटी झाडं पण आहेत. इकडे बेड वगैरे आहे. आणि नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललेलो आहे, ऑफिसचे सगळे मित्रमंडळी आहेत आणि आज आम्ही जरा फिरायला चाललेलो आहे, जरा पाण्यात उड्या मारायला. आम्ही त्या इकडे अमित जाधव, सगळ्यांची ओळख करून देतो. सगळं आम्ही इकडे बघा सामान घेतलेलं आहे पहिलं.
हे बघा, हे आमचं सामान सर्व, हे आमचं शिकार आहे.
आजचं जेवणाचं वगैरे सगळं, अरे अमित, आजचं जेवणाचं वगैरे सगळं आपणच करणार आहे स्वतः.
हो, आम्हीच करणार आहे स्वतः.
आणि सगळं मटेरियल जे काय लागणार आहे ना ते सगळं घेतलेलं आहे इथे. आणि किती जण आहे आपण आज? पंधरा सोळा सोळा जण.
आम्ही सोळा जण आहेत.
जाम धमाल करणार आहोत. असे दरवर्षी ट्रिप जाते यांची, पण मीच नसतो. आता ह्या वर्षी मी आहे, तर बघूया जरा कुठे जायचं आहे ते बघूया. पनवेलमध्ये आहे आम्ही आता. हे बघा, पनवेल स्टेशनच्या बाहेर संध्याकाळची वेळ आहे. हे बघा, फायनली फार्म हाऊसवरती आलेला आहे पनवेलमधल्या. काय झालं? समोसा? हा,
समोसा आहे ना, दोन समोसे पाव आहेत.
आम्ही आता ह्या गाडीत जेवढे राहिलो तेवढे आलेले आणि बाकीचे अजून दुसऱ्या गाडीतून येणार. आम्ही आता पुढे आलो. जे आता सगळं काय करणार आहेत ना, म्हणजे जेवण बिवण करणार आहे, ते उद्या ह्या गाडीतून आलेले, बाकीचे आता आरामात येतील, कारण गाडी थोडी आम्हाला लेट भेटली. जरा लांब आहे पनवेल स्टेशनपासून, काहीतरी दहा किलोमीटर आहे. चला आता हा मला वाटतं परत जाईल आणायला. चला सर्व सामान घेऊन जाऊया वरती. आणि इकडे हे बघा, इकडचं तुम्हाला व्ह्यू जबरदस्त व्ह्यू आहे इथला बघा, भारी फोटो क्लिक करण्यासारखं मस्त आहे इकडे. चला, आम्ही जेवढं पण सामान वगैरे सगळं आणलं होतं, पहिल्या गाडीतून जेवढं सामान आलं तेवढं आम्ही आतमध्ये घेऊन आलो किचनमध्ये. किचन बघताय तुम्ही, हे बघा मस्त एकदम आईस पैस असं किचन आहे. आज जेवण कोण बनवतंय काय माहिती. आज मस्त आलेलं इकडे आणि कपडे वगैरे चेंज केलेले आहेत आणि मस्त आता घरी जसे सगळं सामान म्हणजे जेवणाची सगळी तयारी चालू आहे इकडे. इकडे लसूण वगैरे सोलतोय. इकडे कोणती फिश फ्राय ना, फिश फ्राय करण्यासाठी मसाला रेडी होतोय, होममेड मसाला. ओके, इकडे मच्छीसाठी मसाला रेडी केलेला आहे खालती. हे बघा, इकडे मांदेली आहे. आज मच्छी की तीन प्रकारची आहे ना मच्छी, मांदेली, बोंबील आणि कोळंबी. कोळंबी केवढी आहे? हो, मस्त मोठी साईज आहे. आणि इकडे बोंबील वगैरे आहेत, एकदम फ्रेश.
सगळी गडबड. ए अजय भाई, अजय भाई हाय.
हाय हाय हाय, कैसे हो?
ठीक मजे में. आज क्या बनाएगा?
आज मैं चिकन बनाने वाला हूँ एकदम मसाले में.
ओ हो.
हाँ, एकदम भैया स्टाइल में, मस्त राई के तेल में.
<laughs> राई के तेल में. आणि खरंच आम्ही आहे ना राईचं तेल आणलेलं आहे. याच्या ह्याच्यामध्ये आहे ना चिकन वगैरे बनणार आहे आजचं. तेव्हा सगळे लागलेत कामाला. हो सर, कैसे हो? इकडे हेमंत सगळं सलाड कटिंग करायला बसलाय. शिमला मिरची वगैरे. बीट मस्त सोललेस रे. आज सगळं मला वाटतं महिन्याभराचं सगळं राशन वगैरे घेऊन आलेलं आहे इकडे. असं वाटतं महिनाभर राहायला आलेलं आहे. इकडे सगळ्यांची कामं चालू आहेत. हो अजय बा आता कांदा कटिंग करणार आहे. आज ऑफिसमधले सर्व जेवढे पण मित्रमंडळी आहेत ते सगळेजण आलेले आहेत. मजा खूप धमाल येणार आहे. आणि इकडे बाहेर इकडे क्रिकेटचा डाव रंगलाय. अच्छी मच्छी कोणत्या स्टाईलनी बनणार आहे? हा दादा, आगरी आगरी स्पेशल. हे बघा बांधेली. काय डीप फ्राय असणार आहे? Deep fry, okay.
बाकी काम कर. हा इथंच ठेव एका साईडला, नको मध्ये. नाही, शेगडी शेगडी मांदेली. अरे मी काय होतो तू
सगळं इथे सलाड आहे मस्त. रात्री जेवल्यानंतर. हा बघा इकडे कढई ठेवलेली आहे तापायला.
आपल्याला टाकण्याला करायचंय ना.
चला इकडे कोळंबी साफ करायला घेतली आहे विकीने.
आणि धागे काढा त्याचे.
मेन धागे आहेत, धागे निघाले पाहिजेत. हे बघा बरीच अशी कोळंबी आहे आणि मस्त ही कोळंबी पण फ्राय होणार आहे. हाय विकी, हाय. मोठी आहे साईज, मस्त आहे एकदम कोळंबीची बघा. आणि इकडे मांदेली आणि बोंबील मिक्स आहेत.
असं दाब जरा बोटाने, दाबता माहिती आहे ना.
हा असा मसाला जास्त टाइम लावून ठेवल्याने त्याला मसाला व्यवस्थित लागेल ना.
आणि त्याला खाताना क्रिस्पी बनायला.
ओके. एवढी सगळी बांधलेली आहे इकडे. आणि बोंबील आहेत, बोंबील एकदम फ्रेश, डायरेक्ट मला वाटतं बोटीवरूनच आणले.
तुझ्या मुलाला नंतर बनवतो.
हा ताजे बोंबील.
मुलाला नंतर बनवतो
कोण गेला होता बोटीवर? अजय, कोण गेला होता बोंब?
तो आहे ना पातळ तवा, त्याच्यावर करतो.
बोटीवर नितेश दादा गेले होता.
मनीष, मनीष,
नितेश दादा.
ओके, तुम्ही गेलेलात.
मनीष दादा, मनीष दादा.
हो हो हो.
ओके. आणि फ्रेश एकदम मच्छी आलेली आहे आपल्याला इकडे.
काकडी बारीक कर.
अरे एवढे नको.
हा टिश्यू डाल दे, मला ऑइल नाही होएगा.
अरे टिश्यू आणलेत मी, टिश्यू येते ऊपर येते टिश्यू आणले आणि मग दाब असा
हा, नाही ते नाही, इथं नाही, मी तुला मग सांगतो कुठे जायचं ते. ते आम्ही गेलो होतो ना तिकडे जायचं, नेरळला एक आहे.
आणि असा एक एक लावून मग पलटी मारून मग त्यांना बोल ना ते, त्यांना बोल ना ते.
ओके, इकडे मांदेली फ्राय होते, डीप फ्राय,
तेल पाहिजे अजून.
मस्त एकदम क्रिस्पी होईल, एकदम कुरकुरीत.
ते अजय तेल आहे का अजून? अरे दुसरं तेल आहे. हा?
कोळंबी मस्त एकदम मोठ्या साईज मध्ये होते, भारी. दोघांनी मस्त साफ केले कोळंबी. अण्णा हाय हाय करो ऐसा हाय. कोळंबीचं काय करणार?
सेम
सेम अशी डीप फ्राय,
मसाला लावून सेम
जेवढी पण मच्छी आहे सगळी डीप फ्राय होणार आहे, सर्व फ्राय होणार. आणि आपल्याला राईस आणि चिकन आहे,
मांदेली, बोंबील, प्रॉन्स सर्व.
आणि चिकन
चिकन पण ऑइल फ्राय करणार.
चिकनचा रस्सा पण असणार ना भातावरती.
हा दोन्ही पण असणार.
ओके, चिकन सुक्का. ओके,
मिरची, धनिया, कोथिंबीर, कांद्याची पेस्ट.
मिरची, अद्रक, लसूण. ओके, इकडे पेस्ट आहे आणि इकडे कांद्याची पेस्ट आहे. सर्व इकडे ग्राइंड होत आहे. इकडे कांदा आहे. भारी आहे. मीठ आहे ना? मीठ.
वा वा वा.
हो हो,
बघा.
भारी.
हा.
हा भारी ना, एकदम तिखट आहे, एकदम मस्त. इकडे मच्छी, इकडे कोळंबी पण मस्त साफ झाली आहे. हे बघा, भारी. इकडे मीठ मसाला सगळं लावून ठेवायचं आहे कोळंबीला. हो खतरनाक भारी.
मेरे मन को
किया तूने क्या इशारा, कर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला है मौसम लगे प्यारा जग सारा, कर मेरे मन को किया तूने क्या इशारा.
हल्का सा दही डाल,
वो मारेगा अपन.
कोलंबी टाकले ना.
ये तेल लागेल ना रे मनीष.
इकडे चिकन, चिकन इकडे बोंबील.
तेल लागेल.
चिकन काय करणार? फ्राय, डीप फ्राय एकदम.
Deep fry.
Okay. ते मेन आहे ना, आम्हाला जे काही सर्व साहित्य पाहिजे ना ते सर्व इकडे आहे. शेगडी सगळं आहे, गॅस पण आहे या साईडला. आणि असं मस्त ऐस पैस असं किचन आहे इकडे.
चावल कम पड़ेगा लगता है.
हे बघा, मेन आहे ते जेवणाचा, तो पहिला कार्यक्रम झाला पाहिजे. त्यानंतर मग आम्ही जाणार पाण्यात, मस्तपैकी एन्जॉय करणार. थंडी आहे पण बघूया आता कोण कोण उतरतायत ते आतमध्ये.
बहुत हो गया, बहुत ज्यादा हो गया ये.
त्याने वरती टाकलं ना ते.
हम्म.
ए, नमक दे, नमक नमक और नींबू दे.
हो हो, बोंबील तवा फ्राय.
और और काट के रखा ये ले.
बस बस नींबू बस.
इकडे कोळंबी आहे.
नमक किधर है? आई ना.
हा, नमक डालना.
अंडा डाल.
एक एक लाईन
हाँ हाँ
मस्त बोंबील फ्राय झाले तिकडे.
बाहेर काढ असं अरे मला काला थोडा मसाला काढ त्याच्यातला असं याच्याने.
छोटा प्लेट है, छोटा प्लेट उसका है, छोटा प्लेट उसका है.
हा, असं इकडे घे, इकडे घे.
मसाला वो कॉर्नफ्लोर में आता ना, कॉर्नफ्लोर आता
आरामात घे, आरामात घे, आरामात घे ते परत.
किधर है रे?
अंडा डाला, नींबू डाला ना सब.
हाँ डाल दिया
थोड़ा थोड़ा गीला कर दिया उसको.
नहीं हो जाएगा
ओ
तो पटापट ये ट्रे खाली कर.
आरामात आरामात.
असं प्लेट सरका ना डायरेक्ट.
ए, वो वो प्लेट वो उसका ले लेगा, क्या बोलते कट.
ओके, चिकन मध्ये कॉर्नफ्लॉवर.
बस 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 बस, ज़्यादा मत डाल.
अजय भाई, एक मिनिट.
और वो ये लेके आना, मसाला मसाला, हाँ डाल.
हा कोणता आहे? कोळी मसाला, घरगुती मसाला आहे.
हाँ
आणि घरगुती मसाला घरातून घेऊन आले इकडे.
ले ले.
मच्छी आणि चिकन सर्व एकत्र फ्राय होणार आहे आणि त्या साईडला रेडी झालेला आहे.
वो दो वाला तीन डाल दिया.
दो ही डालने से
हाँ वो तीन डाल दिया. नहीं नहीं नहीं,
वो क्या चावल का आता है क्या? क्या वो? अरे हाँ, डाल डाल.
थोड़ा थोड़ा थोड़ा.
हे पिण्या.
अरे
चना का
ए बापे, ए बापे.
आजचं जेवण जे आहे सगळ्यांचा हातभार लागला आणि मस्त आजचं जेवण होणार आहे. सर्व मच्छी आणि चिकन फ्राय होतं पहिल्यांदा, नंतर मग चिकन वगैरे बनवूया.
हेलो
जो रस्सा वगैरे सुक्कं बनवायचं आहे ते नंतर बनवूया.
हेलो.
अमितचा हात लागला फायनली.
तो फायनली माझा हात लागला बघा.
कोळंबी, कोळंबी पण तवा फ्राय होणार ना आता? डीप फ्राय करणार. ओके.
तेल कमी पडल्यामुळे स्टॉप झालो.
इकडे कोळंबी आहे, मस्त मोठ्या साईजमध्ये एकदम. आणि ते कोळंबीला आहे ना मस्त कोटिंग मस्त येतं का त्याला, कुरकुरीत एकदम.
दाखवते ना.
हे बघा, क्रिस्पी एकदम.
क्रिस्पीपणा.
ये चिकन फेंक दो.
Good morning, Good morning सगळ्यांना.
Good morning.
आणि सकाळी नाश्त्याला आता पोहे बनतायत. शंकर आचारी आजचा.
ओहो, आणि मी पहिल्यांदा खाणार आहे राईच्या तेलामधले पोहे. और अण्णा सकाळ सकाळी पापड. हे बघा इकडे आतमध्येच इथे किचन आहे आणि हा असा मोठासा प्रशस्त असा हॉल आहे आणि इकडे असं भरपूर मोठासा स्पेस आहे, म्हणजे डायनिंग वगैरे एकदम पाहिजे तेवढं लागणार इकडे. आणि इथून असं बाहेर गेल्यानंतर व्ह्यू बघा, तुम्हाला दाखवतो काय भारी आहे. हे बघा रात्री इथे हे लाईटिंग वगैरे लागली होती ना, काय भारी वाटत होता इथला नजारा, एक नंबर. आणि जरा फोटो वगैरे क्लिक केलेले इथे. हे बघा मस्त अशी लाईटिंग लावलेली आहे. हे बघा ह्या साईडला हा इकडे हा असा पाथवे आहे बनवलेला, एक नंबर आहे. हे बघा काय भारी, रात्रीचा व्ह्यू लय भारी वाटत होता इकडे. राणे चहा घेऊन आला. काय आहे, कॉफी आहे की चहा आहे? चहा आहे. हे बघा, एक नंबर. आणि इकडे आहे ह्या साईडला असे कलमाची झाडं वगैरे ते, आणि इकडे पण हे बघा. आणि इकडे स्विमिंग पूल आहे. आम्ही रात्री गेलो नाही कारण आहे ना रात्री जाम थंडी वाजत होती आणि पाण्यात कोण एवढे उतरले नाही, जे गेले ना ते गारटले. <clears throat> आज जरा पाण्यात उड्या मारू, मजा करू जरा.
हल्दी लुक, मेहंदी लुक, पर इन सब लुक्स को पता है क्या स्पेशल बनाता है?
काय झालं, चहा घेतले? चला पोहा झालाय रेडी,
मेरी इनविज़लाइन वेडिंग।
चहा आणि पोहे खाऊया मस्त. अण्णा रेडी पोहा? येस मस्त. हे बघा, पोहे रेडी झाले आहेत, मस्त आता खाऊया. आणि इकडे चहा आहे.
हम्म.
आणि इथून किचनमधून बाहेरचा व्ह्यू बघा काय भारी वाटतोय. साईडला इकडे, अ, पर्या का नदी आहे काय माहिती नाही, पण लय भारी वाटतोय इकडून. मस्त पोहे एक नंबर झालेत. राईच्या तेलातले मी पहिल्यांदा खाल्ले, चांगलं लागतं उलट. आणि किचनमध्ये आहे ना आम्हाला जेवढं काही थोडं सामान वगैरे पाहिजे होतं ना ते सगळं अवेलेबल आहे. टोपं वगैरे, म्हणजे दहा पंधरा लोकं जरी आले ना तरी टोपं वगैरे सगळे अवेलेबल आहे तिथे. पोहे खायला सकाळ सकाळी.
शेगडी आहे, गॅस आहे.
हम्म. सगळं आहे. आणि मोठा चुला पण आहे तो शेगडीचा, तो खाली, पण तो आम्ही यूज नाही केला त्यावेळेस, छोटी होती ती यूज केली. आणि आज वरचा आहे, अं, दुसरी शेगडी आहे ती पेटवलेली आहे आज. आणि पोहे आणि चहा बनवले होते. आणि दुपारचं जेवण वगैरे असेल. तर आपण ज्या फार्म हाऊसला आलो होतो ना ते शिंदे फार्म हाऊस आहे इकडे. हे बघा मोसारे पाटणोली पनवेल. हा इकडे असा कच्चा रोड आहे या साईडला, इकडून रिक्षा वगैरे असतात कंटिन्यू. असं गेट आहे, इथून आतमध्येच आहे. हे बघा डिटेल्स बघताय तुम्ही, इथे पॉज करून ना तुम्ही हे बघा, इकडे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळं आहे. शिंदे फार्म हाऊस पनवेल असा इकडून आहे पूर्ण आतमध्ये. तुम्हाला थोडक्यात आहे ना फार्म हाऊस दाखवतो, अं, फटाफट बघूया आपण. हे इकडे निसर्ग खूप छान आहे, झाडं आहेत, अं, कलमाची जास्त झाडं आहेत इकडे, काजू आहे, कलम आहे, आणि छोटी छोटी झाडं पण आहेत आणि काम पण चालू आहे. अं, हे आम्हाला आहे ना मित्राच्या रेफरन्सने आम्ही इथे आलो होतो. सो मस्त वाटलं जरा. किचनमध्ये हा सगळं आमच्या हे पोरांनी सगळ्यांनी केलं, आमचा स्टाफ आहे ना त्यांनी सगळं केलं किचनमध्ये. आणि अं, त्याला थोडा वेळ गेला, बाकी काय नाही. पण जेवण वगैरे रात्रीचं खूप छान झालं होतं. मच्छी वगैरे डीप फ्राय मच्छी खाल्लेली भारी, बोंबील खूप छान झाले होते आणि मस्त सगळे दाबून खाल्ली मच्छी, सगळी डीप फ्राय झाली. आणि नंतर चिकन वगैरे होतं, चिकन भात वगैरे. आणि रात्री जेवलेलं थोडं लेटपर्यंत फुल धमाल करत होतो. आणि सकाळी उठून आता जरा पाण्यात जाऊ. अं, रात्री आपण पाण्यात गेलो नाही कारण खूप थंडी होती इकडे, म्हणजे बोला ना धुकं धुकं आणि जाम थंडी वाजत होती, पाण्यात जायचं मन पण नाही झालं. आता मस्त ऊन पडले ना तर आता पाण्यात मस्त उड्या मारू थोड्या वेळानंतर. तर तुम्हाला थोडक्यात आहे ना इकडचा नजारा दाखवतो. थोडक्यात आपण फार्म हाऊस बघून इकडे टॉयलेट वगैरे या साईडला आतमध्ये एंट्री करताच. आणि ह्या साईडला अशी सगळीकडून अशी झाडं वगैरे लावलेली आहेत मस्त. आणि ह्यांचंच इकडे बाजूला पण आहे. हे बघा, रात्री आपण आलो होतो तेव्हा काय एवढं बघायला मिळालं नाही, पण रात्रीचा नजारा खूप छान होता. इकडे ह्या लाईटिंग वगैरे लावले आहेत ना आंब्याला वगैरे, ह्या कलमांना, एक नंबर वाटत होती. हा इथून असा नजारा आहे ह्या साईडचा आणि स्विमिंग पूल वगैरे तिकडे त्या साईडला, आणि मध्ये हे इथे हे किचन आहे. आणि यांचंच इकडे पण आहेत थोड्या रूम. तर ह्या साईडला वरती अजून वाढवत आहेत, कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. आणि इकडे ह्या अजून एक रूम आहेत, आपण रूम बघायला मिळतात का बघूया ना. हे बघा इकडे बेड वगैरे आहे आणि तिकडे ओटा पण आहे, किचन वगैरे अशाच आहेत सगळ्या. इकडे किती आहेत रूम या साईडला?
या दोनच आहेत सध्या इथे.
आता दोन आहेत तिकडे ना, आणि त्या साईडला तिकडे त्या दोन आहेत पूर्ण.
त्या दोन, ते डबल बेडचे आहेत.
ओके. आणि इकडे सगळी भात शेती असते का या साईडला?
बादशे
भात शेती ना. ओके. हे बघा भात कापलेला आहे इकडून. अच्छा, इकडे येण्यासाठी कॉन्टॅक्ट करू शकतात तुम्हाला. नंबर बोला ना तुमचा.
nine five nine four two four zero five nine seven.
अ अ okay. अच्छा, तुम्हीच असता ना इथे?
Rajesh Shinde.
Okay, कधी आलात तर या. टोटल रूम किती आहे आपल्याकडे?
टोटल आपले चार रूम आहेत सर
चार रूम आहेत. ओके, एक हॉल आहे.
आणि एक हॉल आहे.
ओके. हे बघा, आपण रात्री आलो होतो ना इकडे, या साईडला ही लाईटिंग खूप छान वाटत होती का. ही जी झाडाला जी लाईटिंग वगैरे केली आहे ना, एक नंबर वाटत होती. असा हा इकडून व्ह्यू आहे इकडचा. हे बघा इकडे छोटंसं गार्डन वगैरे होतं आहे, काम चालू आहे अजून. आणि इकडे बसायला मस्त आहेत ना, झुले पण आहेत, दोन आहेत, मस्त वाटतात ते. आणि हा इथून असा एंट्री आहे, इथून डायरेक्टली आपण इथे किचनमध्ये हॉलमध्ये जाणार, नंतर मग आतमध्ये किचन वगैरे आहे. मस्त असं निवांत वाटतं, असं गावाला आल्यासारखं एकदम भारी.
इथून आतमध्ये हा असा, हे बघा इथला तुम्हाला व्ह्यू दाखवतो आतमध्ये, असा हॉल आहे आतमध्ये. आणि नंतर मग तिकडे आतमध्ये किचन आणि साईडला दोन रूम पण आहेत डॉर्मेटरी टाईप. आणि तिकडून मग बाहेर पडलात की तिकडे आपलं स्विमिंग पूल आहे. आणि हे पनवेल स्टेशनपासून दहा किलोमीटर अंतरावरती आहे. इकडे रिक्षा वगैरे येतात या साईडला. मस्त आहे इकडे, भारी वाटतो एकदम, नजारा एक नंबर आहे. आता जरा जाऊ पाण्यामध्ये, पोरं जरा एन्जॉय करतात तिकडे. हाय अमित, पोहे वगैरे खातात, सकाळचा नाश्ता. विकी आहे इकडे. चहात साखर टाकली काय?
मी बनवली बा, अद्रकवाली चाय आहे, अद्रकवाली.
नंतर बनवली परत. ते पाण्यामध्ये एन्जॉय करतायत, एन्जॉयमेंट चालू आहे. हो हो, मारतोय उडी, मार. ए हा कुठला शेरवा, तांबूशीन उडी मारला. चला आपण पण जाऊया जरा पाण्यामध्ये. हो
अरे इकडे टाकव तो.
काय सोड,
नाही बरोबर आहे.
किती? पाच बॉल सतरा. ओके.
खतरा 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 खतरा. इथे एक रंगार.
ए सिंगल पळाला असता, शेवटची ओव्हर आहे. अच्छा एक ओव्हर आहे अजून.
एक बॉल आता एक ओव्हर आली.
ए अमित,
तो नाही बनवायचा. हे बघ सतरा झाले, तेवीस होणार. ह्या वाला सहा काढलेस तर तिसरी ओव्हर आहे.
अरे लास्ट ओव्हर आहे.
असं काय करतोय?
मग
नाही नाही लास्ट आहे, लास्ट आहे.
पहिली ओव्हर कोणी टाकली?
पहिली ओव्हर तर ह्यांनी टाकली ना, सुदानी.
चौथी चौथी ओव्हर आहे. ए चौथी ओव्हर आहे, चौथी ओव्हर आहे.
अजयनी. लास्ट आहे.
अमित अमित, ए बाबा मारायचं आहे,
अजय सुद्धा.
हा.
मॅच जिंकायचे.
ए अजय, ए आम्ही तुझ्याकडे ठेव स्ट्राईक. पहिला बॉल चेक कर, चेक कर जरा. ए पहिला बॉल चेक कर, चेक कर.
काय चेक कर, मारायचंच आहे. जरा मस्त येतं ना क्रिकेट खेळायला पण आहे, जरा क्रिकेटचा आनंद घेतोय, मस्त मजा येते जरा. शेवटची मॅच चालू आहे. काय गार आहे?
हे आरामात आरामात.
हा गार आहे पाणी.
बरफ आहे बरफ, अरे बरफ आहे.
हा अहो काय श्री मस्त एन्जॉय करतोय का मोठ्या पाण्यात तो पण. लहान मुलांसाठी इकडे आहे, पण हा इकडे मोठ्या पाण्यात पण एन्जॉय करतोय. त्या साईडला जास्त खोल आहे, साडेपाच साडेपाच फूट आहे.
हे आराम से.
आरामात आरामात.
जलपरी म्हणजे डॉल्फिन सारखी उडी, डॉल्फिन सारखी उडी मारणार आहे रमेश.
जलपरा टाकू टाकू.
जलपरा बघा आता, एक दोन तीन.
ए म्हणा.
ओके.
बघा दुपारचं जेवण आहे ना एक वेगळ्या पद्धतीने बनतंय. Chicken gravy, ओके, कढाईमध्ये चिकन ग्रेव्ही.
हाँ,
कैसा लग रहा है इधर?
बहुत बढ़िया लग रहा है.
हाँ
अभी सब कुछ दोपहर का खाना चल रहा है, बनने का काम शुरू हुआ है, थोड़ी देर में बन जाएगा तो आपको टेस्ट बताते हैं.
हाँ, ओके, हाँ ओके,
जैसे हम हम लोग लड़के लोग आके अभी एंजॉय कर रहे बाहर.
हाँ
अभी हम लोग का खाने का टाइम थोड़ा लेट हो गया है, फिर भी हम लोग थोड़ा फटाफट जल्दी करने के लिए अपनी कोशिश कर रहे हैं.
ओके ओके. ये क्या क्या डाले हो इसमें?
अभी लहसुन, अदरक, लहसुन, कांदा
हाँ
ये फ्राई हो रहा है.
ओके, चिकन चिकन मसाला ग्रेव्ही बनेगा ना?
अभी टमाटर डाल के फिर चिकन मसाला डालेंगे. हाँ, चिकन ग्रेवी
ओके,
एकदम सूखा टाइप में बनेगा.
टोमॅटो टाकला आता.
बस बस बस, हल्दी ज्यादा मत डालो.
तिखा लाल कलर कलर. आता जरा ना स्विमिंग पूल मध्ये गेलो होतो आणि आता किचन मध्ये चिकन बनतो.
उधर उधर डाला कितना है? पूरा तो पूरा पुदीना, कोथिंबीर डाला, पुदीना पुदीना पूरा पूरा डाल दे.
चिकन तुम्हाला रेसिपी दाखवतो. काय बोलतोय?
ये चिकन है थोड़ा, अभी एक घंटे तो एक घंटे का हम लोग पहले से रखे इसको एकदम मसाला डाल के, दही वगैरह मसाला, चिकन मसाला वगैरह डाल के एक घंटा मैरिनेट करके अभी इसमें हम लोग कढ़ाई में डालने वाले हैं.
हाँ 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 ओके.
आराम से आराम से.
हा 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 हा. चिकन बघा किती क्वांटिटी मध्ये आहे. काय जबरदस्त स्वाद येतोय.
डाल दो पहले, डाल दो,
हा हा हा, चिकन एक नंबर ग्रेव्ही बनणार आहे.
ज़्यादा ज़्यादा दही नहीं, बहुत ज़्यादा दही ज़्यादा हो गया.
निकाल दो.
दही निकाल के चल वो डाल दो
हा ग्रेव्ही एक नंबर, कलर तर एकच नंबर आलाय, भारी.
मसाला कमी आहे का?
हा मसाला बरोबर आहे एकदम मस्त.
नहीं ना फोन.
हे बघा चिकन ग्रेव्ही दुपारच्या जेवणामध्ये भारी. हा हा काय कलर आलाय, एकच नंबर. फक्त शिजली की नंतर आपण मस्त जेवायला बसू. आजच्या दुपारच्या जेवणामध्ये आहे ना चिकन आणि भात आहे. आता कसं सगळेजण एवढे जास्त मेनू नाही बनवू शकत, तर दुपारचं आता मस्तपैकी भात आणि चिकन खाऊ मस्तपैकी आणि नंतर मग निघू इथून. <laughs> आम्ही आता दुपारचे सगळेजणच उतरलो इकडे स्विमिंग पूल मध्ये, कारण रात्री कोणच नव्हते उतरले. सगळे आता एन्जॉय करू, कारण आता पाणी थंड आहे, पण बाहेर आल्यानंतर जरा उन्हामध्ये थोडं गरमाट येते. बाकी रात्री पाणी थोडं असं कोमट होतं, पण आहे ना बाहेर आल्यानंतर खूप थंडी लागत होती, त्यामुळे कोण उतरले नाही. चला मस्त एन्जॉय करू. चला मस्त दुपारी जेवायला बसलो. इकडे भाकरी आहे आणि चिकन. हा हा कलर बघतोय भारी, एक नंबर आलाय.
आणि राईस आहे, चिकन आणि राईस. मस्त स्विमिंग पूलमध्ये उड्या मारून आलेला आहे.
कांदा कुठे आहे?
आणि आता मस्त दुपारचं जेवण करतोय आम्ही. हा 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 किचनमध्ये डायरेक्ट.
ए, इथं कांदा नाही.
ए भाकरी कुणी आणली?
अक्षय इथं बस.
भाकरी कुणी आणली प्रयास?
भाकरी ऑर्डरच्या होत्या, ऑर्डर दिलेली इथे आपल्या इथे ऑर्डरच्या सर्व मिळतंय ना आपल्या इकडे.
अच्छा, ऑर्डर दिलेले. हा अच्छा. आणि साऊथ इंडियनमध्ये चिकन आहे,
बघ इथं कांदा कुठे दिसतोय का बघ जरा.
हां, थोडं स्पायसी, बाकी चिकनची टेस्ट लय भारी, जाम भारी.
कसं वाटलं टेस्ट? चांगलं आहे ना? हा. आता मस्त दोन हात मारू, परत जाऊ स्विमिंग पूलमध्ये आणि एन्जॉय करू. साडेपाच वाजले, अजूनपर्यंत आपण इकडे थांबलोय आणि आता इथून <laughs> परतीचा प्रवास निघूया इथून. मस्त एन्जॉयमेंट झाला. इकडे मस्त स्विमिंग पूल आहे. आम्ही दिवसभरात आता खूप एन्जॉय केला स्विमिंग पूलमध्ये, पण रात्री उतरायची आमची हिंमत होत नव्हती, एवढी थंडी आहे इकडे. <laughs> तर चला जाऊया इथून आता मस्तपैकी. चला, मस्त एन्जॉयमेंट झाला फुल एकदम. आणि आता इथून आम्ही निघतोय. सो खूप भारी वाटलं. आम्ही संध्याकाळपर्यंत अजून थांबलो होतो आम्ही, तरी साडेपाच वाजून गेले. हे बघा सर्व आहे राणे, काय मजा आली की नाही?
मजा मजा.
फुल धमाल एकदम. <laughs> तर चला, आजचा हा व्हिडिओ खूप मोठा झाला असेल, सो हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल तर कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू असंच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.